मी या ठिकाणी अंदरसूल या ठिकाणी वीस गुंठ्याचं पॉलीहाऊस केलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण जरबेरा हे फुलशेती केली होती आणि याच्यामध्ये मला साधारणतः चोवीस लाख रुपये खर्च आलेला होता. परंतु येत्या मागच्या दोन वर्षापासून कोरोनामुळे या फुलांना कुठेच डिमांड राहिली नाही. लग्न सराई, परत तुमचं मंदिर हे सर्व बंद झाल्यामुळे या फुलांना कवडीमोल किंमत होती आणि मला हे फुलं रोज फोडून तोडून फेकून द्यावे लागायचे. तसेच या फुलांना जो रोज जो खर्च होता खतांचा किंवा याचा, किमान मला एक पाचशे ते सहाशे रुपये रोज या खतांवरती याचा खर्च करावा लागायचा आणि ते एवढा सगळा खर्च हे मला परवडण्याजोगा नव्हता. त्यामुळे मला या ठिकाणी त्या पॉलीहाऊसमध्ये पूर्ण रोटरी करून मला ही फुलशेती पूर्ण उद्ध्वस्त करावी लागली. आणि याला तसंच ह्या वर्षीचा अवकाळी पाऊस, गारपीट या सगळ्या गोष्टी त्याला अजून जास्त रोगास प्रादुर्भाव जाण्यासाठी या फुलांना जास्त त्याचं पोषक वातावरण तयार झालं आणि त्यामुळे मला याच्यावरती फवारणीचा वगैरे खर्च हा रोज मला एक दिवसाआड खर फवारणी करावी लागायची आणि हा सगळा जर खर्च जर बघ बघितला तर मला तो परवडण्याजोगा नव्हता आणि उत्पन्नापेक्षा माझा खर्च जास्त होत होता आणि म्हणून मला ही फुलशेती काढून टाकावी लागली.